ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समर गीत गायन स्पर्धेत शर्वरी पाटील प्रथम. पत्रकार दिनानिमित्त कुरुंदवाड येथे स्पर्धेचं आयोजन. पत्रकार दिनानिमित्त कुरुंदवाड येथील नगर वाचनालयातर्फे कुरुंदवाडमधील जिल्हा परिषद सर्व प्राथमिक विद्या मंदिर मधील विद्यार्थ्यांचे समर गीत गायन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये येथील कुमार विद्या मंदिर 3 मध्ये इयत्ता दुसरीतील कुमारी शर्वरी राजगोंडा पाटील हिने प्रथम क्रमांक पटकावला.
पत्रकार दिनानिमित्त कुरुंदवाड येथील नगर वाचनालयाच्या वतीनं कुरुंदवाड शहरातील पहिली ते चौथीच्या सर्वच जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांचे समरगीत, कथाकथन आणि एकपात्री अभिनय यांच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये कुरुंदवाडमधील सर्वच प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांमधून शर्वरी राजगोंडा पाटील हिने प्रथम, प्राथमिक विद्या मंदिरमधील राजवर्धन अमित पाटील हा द्वितीय, तर कुमार विद्या मंदिर नंबर 3 मधील काव्यांजली अश्विनी गवंडे हिने तृतीय क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक रविकुमार पाटील आणि वर्ग शिक्षक किरण माने यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.